बेळगाव गोवा या राष्ट्रीय महामार्गावरील रामनगर ते अनमोडपर्यंतचं जे काम आहे ते सुरू आहे. तसेच गेल्या आठ दिवसापासून जोरदार पाऊस कोसळत असल्यानं अनेक ठिकाणी हा रस्ता खराब झाला आहे. हत्ती ब्रिजजवळ मोठमोठे खड्डे तसेच पाणी ब्लॉक झाल्यानं कमीत कमी एक मीटर उंच पाणी तिथे साचलेलं आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक आहे ती पूर्णपणे ठप्प झालेली होती. तिन्ही घाट ते अनमोडपर्यंतचा मार्ग हा मार्ग आहे तो पूर्णपणे बंद झालेला होता. त्यामुळे स्थानिकांनी आमदार आर व्ही देशपांडे यांच्याकडे या संदर्भात तक्रार केली होती. त्यानुसार आमदार आर व्ही देशपांडे यांनी उत्तर कन्नड जिल्ह्याचे डिस्ट्रिक्ट कलेक्टर यांच्याशी चर्चा करून आज उशिरा या मार्गावरून जी अवजड वाहतूक आहे त्याच्यावर बंदी घालण्याचा आदेश डिस्ट्रिक्ट कलेक्टरनं दिलेला आहे. हा आदेश आहे तो तीस सप्टेंबरपर्यंत लागू होणार आहे. त्यामुळे हुबळी धारवाड या बाजूने जी वाहनं गोव्याच्या दिशेने जातात किंवा गोव्याच्या दिशेने येतात, अवजड वाहनं आहेत, ती वाहनं अळणवार, हळ्याळ, यल्लापूर, कारवार या मार्गे जावीत. तसेच बेळगाववरून येणारी जी वाहनं आहेत ती त्या वाहनांनी चोरला या मार्गाचा अवलंब करावा असे आदेशात डिस्ट्रिक्ट कलेक्टरनं म्हटलेलं आहे. सहा चाकी आणि त्यापेक्षा अधिक चक्रांची म्हणजे अवजड वाहनं आहेत त्यांच्यावर ही बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे या मार्गाने ज्या बसेस जातात त्यांच्यावरही ही बंदी लागू झालेली आहे. त्यामुळे रामनगरपासून गोव्याला ज्या बसेस चालू होत्या त्याच्यावरही हा परिणाम होणार आहे.